ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
Panvel तालुक्यात अनुसूचित जाती अत्याचार प्रकरणात वाढ होत आहे. अनुसूचित जाती अत्याचाराच्या महिनाभरात एकूण चार घटना घडल्यात. त्यापैकी पोलिसांच्या आशीर्वादानं एकाला जामीन देखील मिळालाय. या सर्व घटनांचा पोलिसांकडून दलित समाजाला न्याय मिळण्यात दुरापास्त झाले आहे. पोलीस प्रशासन दलित समाजाच्या संविधानिक हक्क अधिकारांचं रक्षण करण्यासाठी सपशेल फेल ठरल्याची भावना समाजात वाढीस लागली आहे. जनतेचा पोलीस प्रशासनाविरुद्धचा आक्रोश पाहता रिपाई पनवेल जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, सुरेंद्र सोरटे, दिनेश जाधव हे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या कृतीच्या विरोधात आमरण उपोषणाला बसलेत. आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचं प्रभाकर कांबळे यांनी सांगितलंय.
एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. सदर व्यक्तीच्या विरोधात जो गुन्हा दाखल केल्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट असल्यामुळं त्याचा तपास ए सी पी साहेबांकडे आला, परंतु कुठल्याही प्रकारे पोलीस त्याच्याकडं तपासाकडे दुर्लक्ष करतात हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही वारंवार पोलिसांशी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा आमच्या लक्षात आलं की पोलीस प्रशासनाला बौद्ध समाजाला न्याय द्यायचे नाही आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा काल आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आज या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. तर, तर ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये सलग आठ दिवसामध्ये पनवेल तालुक्यामध्ये चार ॲट्रॉसिटी ॲक्ट झालेले आहेत. पहिली ॲट्रॉसिटी कामोठा पोलीस स्टेशन हद्दीत झालेली, दुसरी ॲट्रॉसिटी भातान गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना झाली, तिसरी ॲट्रॉसिटी आम्ही बलात्कार आणि ॲट्रॉसिटी झालेली आहे आणि चौथी ॲट्रॉसिटी न्हाव्या शेवाला एका आमच्या भगिनीला अतिशय विवस्त्र करून सांगायला सुद्धा लाज वाटते अशा परिस्थितीमध्ये खरं पाहता पनवेलचा बिहार होतोय की काय, युपी होतोय की काय, ही आमच्या मनामध्ये भावना झालेली आहे. आणि ह्या पनवेल शहरातला नव्हे तर संपूर्ण तालुक्यातला आणि रायगड जिल्ह्यातला बौद्ध समाजाच्या मनामध्ये अतिशय भीतिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. समाजामध्ये लोकांच्या मनामध्ये उत्स्फूर्त अशी पोलीस प्रशासनाच्या विरोधात चीड निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी या पोलीस यंत्रणेचा निषेध करण्यासाठी पोलीस यंत्रणा जे आपल्या कामामध्ये कर्तव्यदक्षपणा करत असताना कुठेतरी काम चुकारपणा करतात. आमचा आरोप तर ते ह्या पनवेल शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस आयुक्तांवरती आमचा आरोप आहे का त्यांचीच इच्छा आहे बौद्ध समाजाला न्याय द्यायची नाही. त्यांची जर इच्छाशक्ती असती बौद्ध समाजाला न्याय देण्याची तर ही वेळच आली नसती. त्यांचे पोलिसांचे सध्या खाण्याचे दात एक आहेत आणि दाखवण्याचे दात एक आहेत असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. खरं सांगायचं तर कालच शपथविधी झालेली आहे नवीन सरकारची, परवा पाच तारखेला, आणि काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही खूप शोकाकुल वातावरणामध्ये सहा तारखेला असतो आणि त्याच्यामुळं सन्माननीय आठवले साहेबांशी या विषयावरती मी कुठल्याही प्रकारची चर्चा केलेली नाही आहे, पण फोनद्वारे मी त्यांच्याशी संपर्क करणार आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी नक्कीच आठवले साहेब बोलतील आणि या निष्क्रिय पोलीस प्रशासनावरती आठवले साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दबाव आणून ह्या समाजाला न्याय देण्यासाठी, जरी मी Republican Party of India Athawale गटाचा पदाधिकारी असलो तरी माझं ह्या पनवेल तालुक्यातल्या सर्व तमाम धम्म बांधवांना विनंती आहे, सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे का पक्ष बाजूला ठेवून समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही पक्षाची चप्पल बाजूला काढून सर्व संघटना, सर्व पक्ष गट सगळ्यांना सोबत घेऊन हा आंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करू आणि बौद्ध समाजाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं या ठिकाणी आव्हान.
न्याय मिळवायसाठी आलो का की प्रत्येक टायमाला हा बुद्ध समाजावरती इथं अत्याचार होतोय रायगड जिल्ह्यामध्ये. हा रायगड जिल्ह्याचे पर प्रशासन आहे तर ते मग स- गुन्हेगार सापडत नाही, हे सापडत नाही म्हणतात ना, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे की त्यांना गु- गुन्हेगार सापडत नाही तर तुम्ही अटक करा ना, तुमचा पावर दाखवा. तुम्हाला प- सगळे लोक आता आम्ही जे सगळं राजकारणामध्ये जरी फिरलो तरी आम्ही प्रशासन कशासाठी फिरतोय, सगळे पक्षामध्ये एकत्र व्हावा, सगळा समाज आमचा कशासाठी त्यांना पाठिंबा देतो. प्रत्येक आमदार आहे इथं, आमदार असला कुणी असला तरी आमच्या समाजाचा फायदा गैरफायदा घेतलेला आहे प्रत्येकाने. गैरफायदा घेऊ नका की आमचे गटतट जरी किती जरी असले आणि किती जरी कुण्या पक्षात गेले तरी आमच्या समाजावरती अत्याचार झाला की आमचा समाज चारी बाजूनी धावून येतो, मुंबईपासून सुद्धा धावून येतो. आतापर्यंत मुंबईला ही झालं असतं ना असं तर मुंबईला जाळ फोड गाड्या तोडला असतं, पोलीस स्टेशन जाळलं असतं, रोड आंदोलन केलं असतं, गाड्या फोडल्या असत्या. ह्या रायगड जिल्ह्यामध्ये न्याय भेटत नाही या समाजाला, त्यासाठी आम्हाला इथं पण आंदोलन करणं गरजेचं आहे. काय की आपला समाज गप्प बसतोय, आम्ही जेवढे जेवढे आम्ही गप्प बसतो तेवढे ह्यांनी गैरफायदा घेतलेला आहे आमचा. काय की एवढा अत्याचार घडतोय आता इथं उरण नाही त्या पोरीला एवढं तोडून मारलं तरी ह्यांनी काय केलं तुम्ही? हा इकडे लहान लहान पोरींना बलात्कार होतोय, लोक आश्वासन देतात तुम्हाला मी लग्न करतो असं करतो, प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून पोरींचा फायदा घेतात. हा आम्ही त्यांना बी आमचा आमचा माणूस समजतो म्हणून तुमच्या संग फिरतो ना. काय की आपण सगळा समाज एकच आहे बाबा, माणूस तिथून एकच आहे. आम्ही जात फात काय घेऊन इथं मुंबईहून इथं काय इथं आलो नाही रायगड जिल्ह्यामध्ये. सगळ्या समाजाला एकत्र होऊन राहतोय आम्ही, सगळ्या समाजामध्ये मिसळून राहतोय, तरी तो समाज आमच्या समाजाला एकदम हे समजतोय. काय की ह्यांना किती काय केलं तरी हा समाज काय करत नाही. तो माणुसकीच्या नात्याने बाबासाहेबांनी शिकवलेला आहे की एकदा दोनदा तीनदा माफ करा, तिसऱ्यांदा अगर ह्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर मग दगडफेक करा, जाळफोड करा, पुढं काय करायचं करा. आम्ही खाटा कॉलनीमध्ये तीस वर्ष झाली, सगळ्या गाववाल्यामध्येच आहे ना आम्ही बसून. मग आम्ही म्हणतो का तुम्ही गाववाले आहेत, तुम्ही ह्या जातीचे आहेत, तुम्ही त्या जातीचे आहेत, सगळ्या समाजाला धरून राहतो आमचा समाज. आणि आमचा समाज जेवढा समजदार आहे ना, गरीब पण आहे समजदार पण आहे. पैशाने जरी नसला पण नंतर लास्टला आम्हाला ताकद दाखवावं लागतं. ते खरेदी करतात, शासन त्यांच्या पैशाच्या जोरावरती गप्प बसतोय.
हा, इथलं पोलीस स्टेशन, रायगड जिल्ह्यातलं पोलीस स्टेशन करताय काय मग? एवढे मोठे मोठे अधिकार काय झाला झालं की आमच्या समाजाला लगेच हात करतात. आमच्या पोरगा काय बेवडा प्याला, दारू प्याला, लगेच त्याला हात करतात. आणि त्यांचा समाज जे बाकीचे लोक आहेत तिथले रायगड जिल्ह्यातले, दारू पिऊन रोडा धिंगाणा करतात, पोरींची छेड काढतात, तरी त्यांना ते अटक करू शकत नाहीत. समोर असेल तर ते पकडत नाहीत, का की त्यांना घाबरते ती.
प्रभाकर कांबळे यांनी सांगितलंय की रायगड जिल्ह्यामध्ये चार अॅट्रॉसिटी ॲक्ट होऊन एकाही अॅट्रॉसिटीची अंमलबजावणी होत नाही आहे. ही महिला आमची फक्त बौद्ध समाजाची नाही, तर ती महिला ती महिलाच आहे. आताच आमच्या कांबळे साहेबांनी सांगितलं की सर्वांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. सुरेंद्र सोटे, प्रभाकर कांबळे, दिनेश जाधव हे आपलं उपोषण या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. इथल्या ए सी पीला मी आव्हान करतोय की आम्ही आत्ता रिपब्लिकनवाले आहोत, पण आम्ही मुळात पॅन्थरवाले आहोत आणि पॅन्थरचा हिसका काय आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. या ए सी पीने लक्षात ठेवावं. ए सी पीला वाटत असेल हे जयभीमवाले आहेत, आमचं काय करू शकत नाहीत, पण आव्हान आहे आमचं आर पी आयच्या वतीने, आमच्या नादाला लागायचं नाही. ए सी पी साहेब, तुम्हाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि आरोपी शुभम पवार यांना अटक झाल्याशिवाय आम्ही इथून कोणीही हटणार नाही आहे. हा पहिला दिवस आहे आमचा, हा पहिला दिवस आहे. उद्यापासून चक्का जाम आंदोलन केलं तर आम्हाला विचारू नका आणि उद्यापासून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून या तीन उपोषण करताना आमचे लोक पाठिंबा देतील आणि या पाठिंब्यासाठी पुन्हा एकदा आम्ही त्या प्रभाकर कांबळे सर्व समाजाला आव्हान करतील. आणि मी जाता जाता एवढंच सांगतो की पनवेलचं नाही, पनवेलचा तालुका, जिल्हा, रायगड जिल्हा या पोलीस प्रशासनाला, या मस्तवाल पोलीस प्रशासनाला मस्ती आली असेल तर त्या मस्तवाल पोलीस प्रशासनाची आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाहीये. हे आमचा संविधानिक लढा आहे. तुम्ही आम्हाला सांगताय की आज उपोषण बंद करा, पुढच्या वेळेला उद्या करा. आज एकवीस बावीस दिवस झाले त्या नराधमाला अटक होत नाहीये. कुठं तरी पाणी मुरतंय असा आम्हाला संशय आहे आणि या एसीबीला आम्ही आव्हान करतोय की ताबडतोब विनंती करतोय की ताबडतोब आरोपीला अटक करा आणि आम्हाला न्याय द्या. पुन्हा जाता जाता एवढंच सांगतो की हा समाज छोटा आहे असं तुम्ही समजू नका. या छोट्या समाजाने भीमा कोरेगाव घडवलंय हे तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी सांगतोय. जय संविधान, जय भीम.
वीस बावीस दिवस झाले आम्ही गुन्हा दाखल केला. आमच्या समाजातली मुलगी आहे चोवीस वर्षाची, ती बलात्कार पीडित आहे. तर गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटी कायदा पण लावला आहे, पण अजूनपर्यंत आरोपीला अटक झाली नाही आहे. आम्ही ए सी पी अशोक राजपूतांना निवेदन दिलं होतं, कंप्लेंट केली होती, तर त्यांनी त्यांनी काही तेवढा आम्हाला म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही. एकवीस दिवस झाले, आज करतोय, निवडणुका आहे, ते आहे, ते आहे करून असं ही गोष्ट अशी पुढे ढकलत गेली. आता दोन दिवस झाले की बाबासाहेबाची स्मृती दिवस होता, तर त्याच्यामुळे ते थांबलं आहे सगळं. आम्ही शोकाकुल अवस्थेत होतोय, तर ते थांबलं आहे. मग आज आम्ही सांगितलं आहे की जर जोपर्यंत तुम्ही त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आमचा समाज आज एकवटला झा एक एकत्र झाला आहे आणि न्याय मागण्यासाठी आम्ही इथे उपोषणाला भीमप्रेरणा संस्कृती केंद्राचे आणि रिपब्लिकन पार्टीचे प्रभाकर आयुष्यमान प्रभाकर कांबळे उपोषणाला बसले आहे. सुरेंद्र सोळके साहेब आहेत, त्याचं नाव काय, दिनेश जाधव. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आणि आमचा समाज सगळा इथे एकवटलेला आहे, महिला पण आल्या आहेत आणि आमच्या आता ह्या रायगड डिस्ट्रिक्टमध्ये एवढ्या घटना घडत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहे, तरी प्रशासनाला त्याचा काही पण घेणं देणं नाही आहे आणि अत्याचार होतच आहेत. आणि हे असेच अत्याचार जर आम्ही चूप बसलो, आंबेडकरी समाज जर असा चूप बसला तर हे अत्याचार असेच वाढत जातील. त्याच्यासाठी आम्ही हा उपोषणाचा मार्ग, शांततेचा मार्ग अवलंबिला आहे. आम्हाला सांगितलं आहे की आम्ही उपोषणाला बसलो आहोत, बसत आहोत, तयारी सुरू होती आमची. त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आम्हाला दोन दिवस द्या, दोन दिवसात आम्ही आरोपींना अटक करतो. आता गेले एकवीस दिवस झाले इथे आम्ही त्यांच्या सतत संपर्कात आहेत, प्रभाकर कांबळे साहेब सतत संपर्कात आहेत की न्याय द्या आम्हाला, तरी आतापर्यंत त्यांनी कुठले पण पाऊल उचलले नाही. जेणेकरून करू शकतात प्रशासन हे आणि पोलीस खातं हे सगळं करू शकते, आरोपीला अटक करू शकतात, ते त्यांच्या हातातच आहे. पण तरी पण त्यांनी असे चाल ढकल करून एवढे दिवस इथपर्यंत आणलं आहे. आता म्हणतात की दोन दिवसात आम्ही पोलिसांना अटक करू. मग ठीक आहे, दोन दिवस तुम्ही तुमचं काम करा, दोन दिवस आम्ही इथे उपोषण करतोय, त्यासाठी आम्ही आमचे सगळे पदाधिकारी आणि सगळे समाज इथे बसला आहे. तर बघू आता समोर काय होतं, काय करतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपीला अटक, आरोपीला अटक.